नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण आरोग्य विभाग जिल्हा परिषद सोलापूर यांचं पुरुष 50% आरोग्य सेवक या पदासाठीचा जो निकाल आहे तर तो लावण्यात आलेला आहे. 27 मार्च 2025 रोजी ही जो निकालाची यादी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. जिल्हा परिषद आरोग्य सेवक या पदासाठी जर तुम्ही सोलापूर जिल्ह्याचा अर्ज केला असेल तर तुम्ही यादीमध्ये तुमचं नाव नक्की चेक करा. तर आज आपण पाहणार होतो जिल्हा परिषद आरोग्य सेवक या पदासाठी पात्र झालेल्या उमेदवाराची यादी, त्याच्यासोबतच त्यांची वेटिंग लिस्टमध्ये असणारे उमेदवार आणि पदसंख्या व पदानुसार जी जागांची संख्या होती आणि निवड झालेले उमेदवार आहेत यांच्या संपूर्ण डिटेल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर आसन क्रमांक, नोंदणी क्रमांक, उमेदवाराचा प्रवर्ग जो आहे मूळ निवडीचा प्रवर्ग, जन्मतारीख, त्यानंतर उमेदवाराचं नाव आहे, गुण आहे, तर शेरा आहे आणि हे जे आहेत उमेदवार निवड झालेले आणि प्रतीक्षित झालेले उमेदवार आहेत त्यांच्या नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता कॅटेगरी वाईज ही यादी जी आहे तर ती आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर मी उपलब्ध करून दिलेली आहे. जिल्हा परिषद आरोग्य सेवक या विभागामधले आरोग्य विभागातली ही भरती प्रक्रिया आहे सोलापूर जिल्ह्याची. तर तुम्ही बघू शकता आर्थिक दुर्बल घटकामधले निवड यादीमधले उमेदवार आणि त्यानंतर प्रतीक्षा यादीमधले असणारे उमेदवार जे आहेत तर त्यांच्या मार्क्सच्या अनुसार उतरत्या क्रमाने जी यादी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता इतर संवर्गातील जे उमेदवार आहेत एकूण 22, तर त्यांचे निवड झालेले उमेदवार जे आहेत तर त्यांची नावाची यादी आणि त्यानंतर जे आहे तर प्रतीक्षा यादीमधले जे उमेदवार आहेत तर त्यांच्या नावाची यादी त्याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. इतर मागासवर्ग प्रग्रस्तातून त्यानंतर निवड सूची आणि त्याच्यातले वेटिंग सूचीमधले, त्यानंतर पुढचं जी कॅटेगरी आहे तर ते बघू शकता. हे संपूर्ण डिटेल PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करा. जिल्हा परिषद सोलापूर यांचं आरोग्य विभागातलं हे भरती प्रक्रिया जे आहे पुरुष 50% जे आरोग्यसेवक म्हणून भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे तर त्याचा हा अंतिम निकाल जो आहे तर तो लावण्यात आलेला आहे 27 मार्च 2025 रोजी. जर तुम्ही यामध्ये परीक्षा दिली असेल तर तुमचं यादीमध्ये नाव नक्की चेक करा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करावं. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला पण विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.